Hello, good morning. आज आहे मम्मीचा बर्थडे, तर पहिले आपण तिला विश करूयात. Mummy, happy birthday mummy.
Thank you.
तर आज काय स्पेशल आहे?
आज बघू, व्हिडिओमध्ये दिसलच काय काय बनवणार आहे ते.
तर मी आता चालले ऑफिसला आणि आज मम्मीने गुलाबजाम बनवून दिलेत माझ्या ऑफिसमधल्या कलिग्ससाठी. तर चला भेटूयात मग संध्याकाळी. आणि बॅकग्राऊंडला काहीतरी आवाज येतोय, कारण की पूजा चालू आहे त्याचा.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? तर मंडळी, आज आहे ना माझ्या मुलीनी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे सकाळी सकाळीच. तर आज आहे ना माझ्यासाठी खूप खुशीचा दिवस आहे. तर आज आहे माझा बड्डे. तर आहे ना बड्डे स्पेशल म्हटलं काहीतरी बनवावा. तर मेसमध्ये मी मुलींसाठी गुलाबजाम बनवले होते. तर चला म्हटलं मग माझी मुलगीच्या ऑफिसमध्ये पण मी दिले गुलाबजाम. तर तेच गुलाबजाम मी रात्री बनवून ठेवले होते. सकाळी मस्त मऊ लुसलुशीत टम्म फुगलेले तयार झाले. तर मग मी लगेच तिला डब्यामध्ये भरून दिले आणि त्याच्याबरोबर मी वाट्या पण दिल्या आणि एक चमचा दिला, म्हणजे म्हणजे त्यांना खायला प्रॉब्लेम येणार नाही आहे घेऊन. आणि ती पिशवीमध्ये डब्बा भरला, वाट्या भरल्या, चमचा दिला एक आणि ती मुलीच्या हातामध्ये पिशवी दिली आणि मुलगी गेली मग ऑफिसला. आता ती ऑफिसला गेल्याच्यानंतर आज आहे ना मला मेसमध्ये नाश्ता नव्हता मुलींचा, तर घरीच नाश्ता बनवायचा होता. तर घरी नाश्ता बनवायचा होता तर रात्री ना भरपूर भात आहे ना उरलेला होता आणि एवढा भात उरलेला असून ते फेकून द्यायचा कसा ना. तर चला म्हटलं असे पण नाश्त्याला पोहे बनतास, तर पोह्यांसारखाच आपण हा राईस बनवूया. तर मग काय केलं, कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये शेंगदाणे गुलाबी रंगावरती फ्राय करून घेतले चांगले आणि ते काढून घेतले. त्याच कढईमध्ये मग जिरा मोहरी चांगली तडतडून दिली आणि त्याच्यामध्ये मग उभी चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता आणि चांगला तडतडून दिला मग आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला आणि कांद्यावरती एक चमचाभर मीठ टाकलं. हे जो कांदा आहे तो गुलाबी रंगावरती चांगला परतून घेतला आणि नंतर मग अर्धा चमचा इतकी हळद टाकली, हळद पण परतून घेतली चांगली, कोथिंबीर टाकली आणि ही चरचरीत फोडणी तयार करून घेतली चांगली. मग त्यामध्ये मी जो शिजवलेला शिल्लक राहिलेला राईस होता तो त्याच्यामध्ये टाकला आणि चांगला परतून घेतला. तर मंडळी पोहे काय खातान, पोह्यांपेक्षा मी हा छान लागला. आता तुम्ही म्हणता मला की मेसच्या मुलींना पण तुम्ही शिळं अन्न देता का?
नाश्ता. तर मंडळी, आज काही एकही मुलगी नव्हती नाश्त्यासाठी, तर हा मी घरीच बनवलेला होता घरच्यांना. तर त्यांना काही मी शिळा नाश्ता वगैरे काही देत नाही आहे. जर शिल्लक राहिला तर आम्ही घरीच खात असतो, कारण की एवढी महागाच्या वस्तू असतात त्या फेकून कशा द्यायच्या ना. तर मग इथं ना बघा त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेतली आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि शेंगदाणे टाकले. तर इथं तयार झाली मस्त असा आपला फोडणीचा भात. तर आता हा भात तयार झाला, तर सर्वांना मग मी ते खायला दिला घरामध्ये. नाश्ता वगैरे झाला तर दुपारची आता सुरुवात केली मग मी. तर आज दुपारी काय बनवणार आहे ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर मंडळी, इथं मी कुंडीमध्ये ना पुदिन्याचं झाडं लावले होते. जे पुदिना बाजारामध्ये भेटतो ना, ती पेंडी विकत आणून त्याच्या मुळ्याला आहे ना असं फुटलेले होतं खाली मुळ्या, तर मग मी ते कुंडीमध्ये खोसून ठेवलं होतं. तर इथं बघा भरपूर असा मस्त असा पुदिना आपल्याला निघलेला आहे, जेवढा आपल्याला लागतो तेवढा. तर मग हा खुडून झाल्याच्या नंतर आहे ना, तर इथं मला ना आज मेसच्या मुलींना ना पाणीपुरी बनवायची आहे. त्यांनी माझ्याकडं पाणीपुरीची पार्टी मागितलेली आहे. तर चला म्हटलं देऊ, काही हरकत नाही आहे. तर इथं मी सफेद वाटाणे रात्रीच भिजायला घातले होते, स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरमध्ये टाकले. 4-5 बटाटे असे साली काढून 2 भागांमध्ये कट केले, ते पण त्या वाटाण्यामध्ये टाकले. मीठ टाकलं, हळद टाकली आणि झाकण लावून 3-4 शिट्ट्या ह्या कुकरमध्ये काढून घेतल्या मी. आता इथं बघा मस्त असं हे वाटाणा बटाटा आपला शिजलेला आहे. तर आज मला त्यांना पाणीपुरीची पार्टी द्यायची आहे. तर मग मी त्या कुकरमध्येच मॅशरनी मॅश करून घेतलं जे वाटाणे बटाटा आहे तो. तर इथं आपली पिवळ्या वाटाण्याची जी रागड्याला लागतो ना तो तयार करून घेतला मी. तर याच्यामध्ये मी काही मसाले वगैरे टाकणार नाही आहे, साधा सिंपलच ठेवणार आहे. तर कढईमध्ये मी टाकून घेतला मग तो गॅसवर कढई ठेवून, आणि त्याच्यामध्ये काही नाही, चवीनुसार मीठ टाकणार आहे फक्त मी, कारण की हळद वगैरे मी टाकलं होतं, थोडंसं मीठ टाकणार आहे अजून. तर अर्धा चमचा इतकं मीठ टाकलं आणि कढईमध्ये त्याला चांगलं गरम करून घेतलं. तेल वगैरे काहीच टाकलं नाही याच्यामध्ये मी, जसं ठेल्यावर वरती भेटते ना पाणीपुरी तशीच बनवणार आहे. तर इथं मिक्स करून हे तयार झालं आपलं मिश्रण पाणीपुरीचं. आता इथं मी हिरवी चटणी बनवून घेते. तर जे कुंडीतून पुदिना आणला होता तो याच्यामध्ये टाकून घेतला मिक्सरच्या भांड्यामध्ये. एक मूठभर कोथिंबीर टाकली, 4 हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा टाकला एक, आणि अर्ध लिंबू पिळून घेतले. तुम्ही याच्यामध्ये बर्फाचे तुकडे पण टाकू शकता, पण मी लिंबू पिळलेला आहे. आणि थंडगार मी इथं पाणी टाकून घेतलं फ्रीजमधलं, म्हणजे जे चटणी जी आहे ती वाटली ना मिक्सरला ती काळी पडत नाही, तिचा कलर चेंज होत नाही आहे, हिरवागार असा राहतो. तर एकदम फाईन बारीक पेस्ट तयार झाली आणि एका टोपामध्ये काढून घेतली आणि तेच थंड पाणी मी याच्यामध्ये वापरलेलं आहे. आणि थंड पाण्याने काय होतं मग जी आपण चटणी बनवणार आहे ती ना म्हणजे चटणी म्हणजे पाणीपुरीचं पाणी ते काळं पडत नाही आहे मग, म्हणून थंड पाणीच टाकलं मी इथं एक बाटली. नंतर त्यामध्ये मी पाणीपुरी मसाला, भाजलेला जिऱ्याचा पावडर टाकली बारीक करून आणि सेंधा मीठ टाकलं आणि लिंबू ना असं स्लाईसमध्ये कट करून टाकलं. मिक्स करून इथं आपल्याला तयार झालं मंडळी पाणीपुरीचं पाणी. तर हे तिखट पाणी बनवलेलं आहे. तर आता आहे ना आपल्याला गोड चटणी बनवायची आहे. तर मी कोमट पाण्यामध्ये इथं चिंच टाकलेली आहे. चिंच चांगली भिजली, 15 ते 20 मिनटं चांगली भिजून घेतली चांगली चिंच. आणि चिंच भिजल्यानंतर बघू शकता एकदम मस्त असं त्याचं पल्प निघत आहे. तर मग काय केलं, एक चाळणी घेतली आणि खाली कढई ठेवली आणि त्याच्यावरती चाळणीवरती ते पल्प टाकला चिंचेचा आणि चमच्यानी असा काढून घेतला. म्हणजे खाली जो चिंचेचा कोळ आहे तो भांड्यामध्ये निघन आणि जे जाड जाड जो चिंचेचं हे आहे चोथा तो वरतीच राहतो. मग आता इथं मी व्यवस्थित असं काढून घेतलं आणि इथं आता आहे ना याच्यामध्येच मी गोड चटणी बनवणार आहे. तीच कढई मी गॅसवरती ठेवून घेतली आणि आता चिंचच्या हिशोबाने मी इथं पाव किलो इतकं गूळ घेतला. चिरून घ्यायचा गूळ म्हणजे पटकनी मेल्ट होतो आणि पाण्यामध्ये त्याला त्या चिंचेच्या कोळामध्ये टाकून घेतला आणि मस्त अशी घट्ट बनवायची आहे आपल्याला. तर उकळी आल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये सेंधा मीठ टाकलं आहे आणि चवीनुसार स्लो गॅस ठेवून आहे ना हे चांगली उकळून घेतली, थोडासा घट्टपणा आणला. तर इथं आपली ही गोड जे पाणी आहे चिंचेचं ते तयार झालेलं आहे. साईडला ठेवून घेतलं मग कढई आणि दुसऱ्या कढईमध्ये तेल गरम करून ज्या पाणीपुरीच्या पुऱ्या आहेत त्या मी आणलेल्या होत्या त्याच मी तेलामध्ये फ्राय करून घेतल्या. आता हे फ्राय करून घेतल्यानंतर आहे ना तर मी लगेच साईडला आहे ना सर्व जिन्नस पुढं समोर ठेवल्या, कारण मुली यायच्या होत्या तर त्या मुलींना मला बनवून द्यायची होती. म्हटल्या काकी आम्हाला तुम्ही बनवून द्या. तर मी इथं बघा सर्व तयारी करून घेतली, गोड पाणी, तिखट पाणी, परत बटाटा वाटाण्याची जी भाजी बनवली होती ती भाजी म्हणजे प्लेन केलेली आहे, शेव, परत जिरा पावडर, चाट मसाला, टमाटर, कांदा. आता त्यांना एक बनवून देते मी. आता तुम्ही म्हणता मेसमधल्या मुलींना खातानी दाखवलं का नाही आहे, तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पहिलंही सांगितलेलं आहे, जोर जबरदस्ती करून मी कोणाला घेऊ शकत नाही आहे व्हिडिओमध्ये, त्यांना नाही आवडत म्हणून मी त्यांना दाखवलं नाही आहे. पण मी पाणीपुरीचा व्हिडिओ पूर्ण दाखवला कसे बनवलेले आहे ते. तर पाणीपुरी खाऊन झाल्याच्यानंतर तर मग मुलींनी माझ्या केक आणला बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी आणि ड्रेस पण आणला मला. तर अशा गोष्टी मला काय आवडत नाही जास्त, पण ती म्हटली मम्मी वर्षातूनच बड्डे येतो तर साजरा केल्याने काय हरकत नाही आहे. तर चला मुलींच्या खुशीमध्ये मी खुशी मानत असते. तर मेसच्या मुली पण होत्या आज बड्डेसाठी केक कापायच्या टायमाला, पण मी काय त्यांना दाखवू शकत नाही. मी माझ्या फॅमिलीतलीच माणसं दाखवू शकते तुम्हाला, जोर जबरदस्ती करून कोणाला घेऊ शकत नाही आहे. बड्डे सेलिब्रेशन झाल्याच्या नंतर मला जायचं होतं हळदी कुंकाला. तर मग मी घातली होती साडी, मुलीनी पण साडी घातली. तर मंडळी, आजची तुम्हाला साडीतला लूक कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.